नमस्कार. <clears throat> आत्ता सध्या मी ऑलरेडी प्रवासामध्ये आहे, मी बाहेरगावी आहे, सांगलीमध्ये नाही आहे. पण rojeknavinvishay मी विषय मांडतो. आत्ता सांगलीवरून मला एक व्हिडिओ आला, तो आधी व्हिडिओ पहा, मग मी त्याच्यानंतर बोलतो.
सांगलीवाडी गावामध्ये आयर्विन ब्रिज शेजारी बसवलेली ही बॅराकेटिंग पी डब्ल्यू डीच्या डिपार्टमेंटने दोन ते तीन दिवसापूर्वीच बसवलेली आहे. Sachinbhau Kadam हे त्यांच्या रोज एक नवीन विषयमध्ये या बॅराकेटिंग संदर्भात वारंवार बोलत आहेत, तरी देखील पी डब्ल्यू डीचे अधिकारी चांगल्या पद्धतीने काम करत नस नाहीत हे दिसत आहे. पी डब्ल्यू डीचे अधिकारी हे गेंड्याच्या कातडीचे आहेत असे मला तर वाटत आहे.
मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ पाहिला, हा सांगलीच्या आयर्विन ब्रिजला उंच वाहने जाऊ नयेत किंवा लोडची वाहने जाऊ नयेत म्हणून सांगलीवाडी साईड आणि सांगली साईड या दोन्ही साईडला एक बॅरिकेडिंग केलेलं आहे, ओव्हर हेडिंग बॅरिकेडिंग.
केलेले आहे. त्यांच्या रोज एक
हे ओव्हर हेडिंग बॅरिकेडिंग केल्यापासून अनेक वेळा तुटलं.
बॅराकेटिंग संदर्भात सांगितले की
त्याचे मी व्हिडिओ दोन चार वेळा ते प्रसिद्ध केलेले आहेत. पीडब्ल्यू डी ला एवढी अक्कल कशी नाहीये की कोणत्याही ठिकाणी बॅरिकेडिंग करत असताना पहिल्यांदा तुम्हाला गतिरोधक बसवावे लागतील, पहिल्यांदा तुम्हाला तिथे बोर्ड बसवावे लागतील, त्यानंतर बॅरिकेडिंग करायचं असतं.
पी डब्ल्यू डीचे अधिकारी चुकीच्या पद्धतीने बसवतात, तरी देखील पी डब्ल्यू डीचे अधिकारी ऐकत नाहीत. हा मी व्हिडिओ Sachinbhau Kadam यांना आज पुन्हा टाकत आहे.
तर यांनी डायरेक्ट आधी बॅरिकेडिंग करतात आणि अजून बोर्ड नाही अगर तिथं गतिरोधक नाहीयेत.
ही बॅराकेटिंग पहा.
त्यामुळं एका करायचंच असेल तर दोन्ही साईडला ऍट ए टाइम करायला पाहिजे. जर एका साईडचं तुम्ही बॅरिकेडिंग केलं, आता चार दिवसापूर्वी बॅरिकेडिंग केलं या, या व्हिडिओमध्ये बघितलं, आणि जर समजा दुसऱ्या साईडनं गाडी आली सांगलीच्या साईडनं, तर ती आलेली लोडची गाडी जाणार कुठे? तर त्या बॅरिकेडिंगला धडकणार, कारण त्यांना माहित नसतंय, कारण ब्रिज पास करून आली ना ती गाडी. तर त्याच्या अगोदर तुम्ही दोन्ही साईडला बॅरिकेडिंग करणं गरजेचं होतं. वाहनधारकांना दोष द्यायचा अधिकार तुम्हाला पीडब्ल्यूडी ला नाहीये, अगर त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करायचा अधिकार तुम्हाला नाही. तर मी पीडब्ल्यूडीच्या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना सांगतो, तुम्हाला काम करायचं असेल तर नियमाने करा. नागरिकांचा पैसा तुमच्या बापाचा नाहीये. तुम्ही खर्च करताना जो पैसे ते माणुसकीला काळीमा फासणारा करू नका. तुम्ही कायद्याच्या चाकोरीने चला. पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला मी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसेन आणि तुम्हाला मी कायदे विचारेन की मी चार पाच वेळा व्हिडिओ फायनल परिषद केलाय, तर तुम्हाला आयर्विन ब्रिजवर जर बॅरिकेडिंग करायचं असेल ना, पहिल्यांदा गतिरोधक बसवा, पहिल्यांदा तिथे बोर्ड लावा आणि एकाच टायमाला सांगली आणि सांगलीवाडी साईडला बॅरिकेडिंग करा, तरच हे बॅरिकेडिंग तुटेल, अन्यथा परत ते बॅरिकेडिंग तुटणार आहे. याची दक्षता घ्या. ही लास्ट वॉर्निंग आहे तुम्हाला. धन्यवाद.